घोसला येथे जागतिक आदिवासी दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रतिमेचे व फलकाचे पूजन भटक्या जाती जमाती संघटना जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर वाघ यांच्या हस्ते करण्यात आले.
आदिवासी समाज अज्ञानी, निरक्षर असेलही, मात्र याच आदिवासींच्या संस्कृतीला निसर्गाचा आणि मातीचा सुगंध आहे. निसर्गाशी आदिवासी समाजाची नाळ जुळली आहे. त्यामुळे आदिवासी संस्कृतीवर निसर्गाचा मोठा प्रभाव दिसून येतो. अजंठा दुर्गम डोंगरी जंगलामध्ये वास्तव्य करणाऱ्या दुर्लक्षित आदिवासी समाजाकडे तसेच एक महत्त्वाच्या समूहाकडे आणि परिसराकडे ज्यांनी सातत्याने दुर्लक्ष केलं, त्यांच्याकडे लक्ष वेधण्यासाठी 9 ऑगस्ट हा दिवस जागतिक आदिवासी दिन म्हणून संपूर्ण देशासह आदिवासी बहुल छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा करण्यात येतो. घोसला येथे जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिवासी पारंपरिक वेशभूषा परिधान करून थाटामाटात मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी विविध घोषणाबाजी देखील करण्यात आली. आयोजित कार्यक्रमाला गावातील दयाराम माळी, धना पवार, साहेबराव पवार, मधुकर गायकवाड यांच्यासह ग्रामस्थांची उपस्थिती होती.